एपी क्राईम न्यूज, मानवी हक्क अधिकारासाठी लढणारे माध्यम.
मी अनिकेत नारायण चिंचकर. मी आज एपी क्राईम न्यूजला माझी मुलाखत देत आहे. माझा विषय आहे बारामती नगर परिषद एरियामध्ये जी आरक्षित जागा आहे, नगर परिषदेची आरक्षित जागा आहे, अग्निशामक दल या अग्निशामक दलाचा आरक्षित जागेवर बेकायदेशीररित्या अकॅडमीवाल्यांनी जवळपास आठ गुंठ्याचं शेड मारून त्याच्यामध्ये मेस व्यवसाय चालू केला आहे. याची मी तक्रार वारंवार नगर परिषदेमध्ये लेखी स्वरूपात अर्ज करून, तक्रारी अर्ज करून, वारंवार त्यांना सांगून, त्यांच्या विनंत्या करून, ही अनधिकृत असताना तुम्ही कसं चालू ठेवता, तर यांनी मला उडवाउडवीची उत्तरं दिली. अनेक दिवस, जवळपास मी एकतीस आठ दोन हजार तेवीस रोजी माझा पहिला अर्ज आहे बारामती नगर परिषदमध्ये. हे बारामती नगर परिषदेचे अधिकारी मला वारंवार टाळाटाळ करत आहेत, त्यांच्यावर कारवाई करण्यास टाळाटाळ करत आहे. त्यांना रीतसर कायदेशीर सर्व नोटिसी पाठवून पण अकॅडमीवाले त्यांना जुमानत नाही. मग नक्की याचं भाडं खाते कोण? मला हा सगळ्यात मोठा प्रश्न पडला आहे. बारामती नगर परिषदेचं यंदा आशीर्वादाने सर्व गोष्टी चालू आहेत का? जर एखादा सर्वसामान्य माणूस रस्त्यावर जर अनधिकृत हातगाडी लावत असेल तर लगेच नगरपालिकेची गाडी येऊन त्यांची हातगाडी, त्याचं सगळं सामान जप्त करतात. मग हा गरिबावर अन्याय नाही का? मग तुम याचा अर्थ तुम्ही मोठ्या लोकांना पाठीशी घालता, नगर परिषदेची लोक, अधिकारी लोक. तुम्ही या सर्वसामान्य जनतेचा विचार कोण करणार? मग या मोठ्या लोकांना तुम्ही पाठीशी घालून यातनं तुमचं काय हेतुपूर्वक संबंध आहेत का तुमचे? काय ती जागा कोणाची, त्या जागेवर आरक्षण कोणाचं, नगर परिषदेचं, अकॅडमीवाला कोण, तो पण बेकायदेशीर, आणि जागाही बेकायदेशीर जागेवर बांधून तुम्ही हॉटेल व्यवसाय, मेस व्यवसाय तिथे चालू केला. आज हे कित्येक महिन्यांपासून चालू आहे तिथे. याचं उत्तर कोण देणार? अधिकारी लोक कारवाई का करत नाहीत? या सर्व प्रशासनाला मी वेळोवेळी वारंवार तक्रारी करून हे अधिकारी लोक उलट मला धमक्या देतात की हे सगळं अर्ज करणं तुम्ही बंद करा, नाहीतर आम्ही तुमच्यावर खोटे गुन्हे दाखल करू आणि तुम्हाला जेलमध्ये बसवू. या सगळ्या गोष्टींना मी आज कंटाळून येत्या प्रजासत्ताक दिनी सव्वीस जानेवारीला मी आपल्या नगर परिषदेसमोर आत्मदहन करत आहे.